अरे वा, हा फोटो किती छान आलाय माझा, मस्त एकदम.
काय करते?
काय नाही, बसली आहे.
अगं, जॉबला जायचंय, तो डबा झालाय का रेडी?
डब्बा अहो विसरली मी. ऐका ना, ऐका ना, आजचा दिवस बाहेर खाऊन घ्या ना प्लीज. आणि मला पण काहीतरी ऑर्डर करून द्या.
अरे बाहेर तुला माहिती ना मला बाहेरचं पचत नाही.
अहो मग एखाद्या मेसमध्ये घेऊन टाका डब्बा, घरचं जेवण राहील.
अगं पण एवढा टाइम नाही मला, आता लेट झालंय. तू करून तर ठेवायचं, तुला माहिती आहे मला दहा वाजता जावं लागतं जॉबला.
अहो मी एखाद्या ॲपवरनं ऑर्डर करून पाठवून देते तुम्हाला, तुम्ही जा, ठीक आहे?
बरं ठीक आहे.
हां, अ, ऐका ना, मी काय म्हणत होते, एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला.
हम्म. काय पटकन बोल, लेट झालंय मला.
हा बोलते बोलते, पहिले ऐका तुम्ही.
हम्म.
हे बघा, तुम्हीच खूप काम करतात, तुम्हाला तर माहिती आहे तुमचा भाऊ काहीच काम करत नाही. हां, तुम्हीच एकटे काम करता, सगळं घर चालवता, कशाला ठेवलं आहे त्यांना आपल्या जीवावर?
अगं मग माझा भाऊ आहे, त्याला कसं काय काढू मी बाहेर?
अहो मग ठीक आहे ना, बाहेर नका काढू, त्यांचा जो वाटा असेल त्यांना देऊन टाका, आपला जो वाटा असेल तो आपल्याला ठेवा.
अगं पण राहतोय ना व्यवस्थित, मी कमवतो ना, पुरतंय ना सगळं. हा.
नाही हो, मला नाही जमत आहे हे, कारण की नाही का अं, कसं आहे सगळं तुम्ही कमवता, आपले एवढे दोन तीन घरं झालेले आहेत, त्यांच्या नावावर काय काहीच नाही त्यांच्या नावावर.
अगं नाही आहे, ठीक आहे, मग एखादी घर करून देऊ ना आपण त्यांच्या नावावर, एवढं काय आहे?
कशाला करायचं त्यांच्या नावावर? कमवलं तुम्ही आणि द्याल त्यांना, काय संबंध आला?
अगं मग तो शेतीत काम करतो ना. हा, शेतीत तर काम करतोच ना तो, असं थोडी आहे.
शेतीत काम करता, पण त्यांनी कधी आपल्या घरात एक रुपया पण दिला? ते त्यांचं त्यांचं कुठे उडवतं त्यांनाच माहिती.
अगं पण मला चांगला पेमेंट आहे ना, उरतंय ना, चालतंय ना आपलं घर व्यवस्थित, शिल्लक पडताय पैसे, मग कशाला उगाच भांडणं करायचे? हा.
तुम्ही नाही ऐकणार आहेत का माझं?
अगं हे बघ, सकाळी सकाळी नाही का तू असं डोक्याला टेन्शन नको देत जाऊ उगाच. चल, मी चाललोय जॉबवर.
अहो त्यांना बोला ना, वाटा घेऊन टाका म्हणा, तुमचं तुमच्या नावावर काय असेल तिथं जा म्हणा तुम्ही राहायला.
अगं हे बघ, रिकामं डोकं नको लावू आणि त्यांना मी बाहेर काढणार नाही, समजलं का? जेवढं माझं आहे ना तेवढं त्यांचं पण घर आहे. हा, रिकामं डोकं नको लावू आणि
हे घर आपलंय, त्यांचं नाहीये, समजलं का?
हा ठीक आहे, मी अर्ध त्याच्या नावावर करून देतो मग.
नाही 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 नाही, अं, राहू द्या त्यांना, इथंच राहू द्या, नका करू त्यांच्या नावावर काही.
हा.
ठीक आहे, चाललोय मी.
हो हो जा.
आईला बाहेरच खावं लागेल आता काय.
अजून डोकं लावलं असतं ना त्यांनी एखादं घर त्यांच्या नावावरतीच करून टाकलं असतं. त्याच्यापेक्षा डोकं न लावलेलं बरं. आता काय करू, एक काम करते, मलाच काहीतरी करावं लागेल याच्यासाठी, कारण की यांना सांगून तर काही फायदा नाही. हम्म. यांना पंधरा दिवसात घराच्या बाहेर नाही काढलं ना तर माझं नाव पण रुचा नाही. बाई बाई बाई, साडी तर फुल सोन्यावाने दिसते.
हो, मी कमवली. तुला माहितीये, एक हजाराची, एक हजाराची. आणि अं, तुझ्यासारखी नाही असं नवऱ्याकडून घेऊन घालत मी.
हम्म, हम्म. हा हा हा, तसं नवरा पण पाहिजे ना हौशी, तुझ्यासारखं नाही. हम्म.
अगं हौशी आहे म्हणून तर मला असं घालून देतो कपडे. तुला माहित नाही त्यांची हौस कशी आहे ते.
हो हो.
हे बघितलंस ना, हे त्यांनी स्वतःहून आणले परवा दिवशी, माझा वाढदिवस होता ना तेव्हा.
हो हो हो, राहू दे हा, ते नकोच सांगू तुम्हाला.
बाकी मग तुझं काय चाललंय?
माझं तर एकदम मजेत चालू आहे ग.
अगं
तुझं काय चाललंय ते सांग. तुझं डोकं ना भानावरतीच नाही दिसत आहे मला, कारण की नाही का.
अगं पण तू नवऱ्याच्या जीवावर खातेस घरी बसून, बिचारी कंटाळत असशील ना ग काम करून?
हा कंटाळते ना, तेच तर तुला सांगते. अगं तुझं डोकं कुठं असतं ग? पार्लरमध्येच विसरून जाते का डोकं?
नाही, माझं माझ्याच जवळ आहे.
मग भाजीत मीठ टाकायचं कसं काय विसरले तू?
अगं आज सोमवार आहे माहित नाही का? आज मिठाच्या वस्तू खात नसते.
मीठ नको पाहिजे असेल तर वेगवेगळी भाजी बनवत जा ना.
अगं ताई, अं, म्हणजे वरून पण घेऊ शकतो ना भाजीत मीठ.
ते ना रक्त जळतं, आम्हाला आवडत नाही असं वरतून टाकलेलं मीठ.
अगं तू काम करून करून बिचारीचं डोकं गरम झालेलं दिसतंय. असं कर, एक सरबत पी हा तू, म्हणजे जरा रिलॅक्स वाटेल.
पण असं अं, मी हे विचारत होती, असं दुसऱ्याच्या घरात राहायला ना खूप अं, वाईट वाटत असेल ना
कसलं दुसऱ्यांचं घर?
तुला?
अगं आपले सासूबाई म्हणजे या सगळ्यांच्या आई आहेत ना, तर ह्यात आपलं माझं तुझं काहीच नाही.
नाही नाही, अगं हे घर माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे ना, मग तुला तेच सांगत होती, तुला खूप असं आतून वाईट वाटत असेल ना.
पण मला असं वाटतं तू नीट पेपर वाचले नाहीस, त्यासाठी जामीन माझा नवरा पण आहे.
नाही नाही, जामीन आहेत ना, फक्त जर माझ्या नवऱ्याला काही बरं वाईट झालं तर तुझ्या नवऱ्याला भेटेल ना.
पण अगं असा विचारच नाही मी करत, कारण आईने काय सांगितले, हे घर जेव्हा त्या सांगतील ना तेव्हाच त्यांच्या मालकीचं आहे. आई आहे तोपर्यंत घर हे सगळ्यांचं आहे. हा
<laughs> नाही नाही, केलं माझ्या नवऱ्याने नावावर केलेलं आहे घर.
हो, असू दे ना तुझ्या नशिबानं, आम्ही कमवतोय.
हो, पण मग तुला खूप असं आतून वाईट वाटत असेल ना?
मुळीच नाही. हे बघ, आता भांडायला मुळीच माझ्याकडे टाइम नाहीये.
मला माझं पार्लर ओपन करायचं आहे आणि जर तुला काय बोलायचंच असेल तर आपण सगळ्यांसमोर बोलू. Okay, bye, tata, see you. आणि आईंना आणि तुला जर काय मीठ हवं असेल तर वरून टाकून घे आणि मस्त खा. बाय, टाटा.
हिला किती जरी बोललं ना तरी हिला काही लागणार नाही आहे. स्वतः कमवते तर असं समजते स्वतःला की खूप अं, अंबानी बिंबानी झाली जसं काय. पिऊन आलेत का?
हं? नाही.
नाही?
जेवायला?
हां, जेवायला बनवलंय ना तुमच्या बायकोने बिना मिठाचं जेवण.
ठीक आहे ना, मी नंतर जेवतो थोड्या टायमाने.
हां हां, काय देऊ मग तुम्हाला आता?
हं, नाही, नंतर थोड्या वेळाने मी जेवतो.
काय तर दिलं असतं ना जेवण, अं, काय दुसरं काही?
हं? हं, नाही, मी नंतर जेवेल ना थोड्या टायमाने, आता नको.
हां, जेवा नंतर. काही पाहिजे असेल तर सांगा मला. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला काही नको आता. मी ओके एकदम. मी आता आहे ना चार वाजता जेवतो, थोडा आराम करतो मी आता.
अच्छा, ऐका ना, माझ्याकडे ना एक अ, तुमचा आधीचा एक दारूचा पॅक उरलेला आहे, आणू का तुम्हाला?
हं? हं. हं. नको, मी नंतर रात्री घेईल.
घेतला असता ना थोडासा?
हं.
थोडा थोडा.
एकदम थोडंच. हं?
हां, एकदम थोडा.
हं.
थांबा, मी आणते.
हे घ्या.
हं. हं.
पिला का? चांगला होता ना?
हं.
हम्म.
मी झोपतो आता.
झोपता का?
हं.
झोपता नका झोपू ना.
थकलो मी खूप आज.
हम्म.
हं.
थकले का?
हं.
काय काम केलं असं खूप थकले तुम्ही?
हा ना, खूप लोड आहे कामाचं.
हम्म. अच्छा. बरं, मी काय म्हणते, अं, तुमचे भाऊ गेलेत बाहेर कामावर, ठीक आहे?
हं. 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 हं.
तर मला तर अजून काही झोप लागत नाही आहे. तुम्ही एक काम करा ना, आमच्या बेडरूममध्ये जाऊन झोपून घ्या.
हं. इथं झोपतो ना मग.
नाही नाही, बेडरूममध्ये झोपा ना तुम्ही.
नको तर ठीक आहे ना.
अहो, मी नाही झोपत आहे, मी इथं झोपून घेते, तुम्ही बेडरूममध्ये झोपा. कसं आहे ना, मला कामं पण आवरायचे आहे ना, मग जरा गडबड नको व्हायला म्हणून.
हं. ठीक आहे.
हां हां, जा मग बेडरूममध्ये जाऊन झोपा.
इथं. हं. हं.
हं?
हं.
हां, सोडू का तुम्हाला?
हं. नाही जाते.
चला ना, मी सोडते ना तुम्हाला.
हं.
इकडे इकडे इकडे, सांभाळा सांभाळा.
हं.
इकडे इकडे झोपा.
हं.
झोपा, वरती झोपा, वरती सरका.
हं. या.
झोपले. हं. हं, आता इकडेच आराम करा बरं का तुम्ही.
हं.
हं. येऊ नका पुढे. हा.
हं.
हं. ठीक आहे, आता त्यांना झोपवलं तसं आहे बेडरूममध्ये. आता पुढे काय करायचं? किती टाईम लागणार आहे यांना? हं.
आता दहा पंधरा मिनिटात तर इथे येतीलच, मग करते मी माझा ड्रामा चालू. हं. चला, ड्रामासाठी मला बेडरूममध्ये जावं लागेल, थांबावं लागेल. तसं पण ते झोपलेत. हां.
तिच्या आईला. बायकोला बायकोवर उगाच चिडलो सकाळी, तर तिला मनवावं लागेल, काहीतरी गोड गोड बोलतो तिच्यासोबत. रुचा, रुचा,
ते बघा ना, जबरदस्ती करताय माझ्यासोबत तुमचे भाऊ.
अगं. कोण? माझा भाऊ? अगं झालं काय ते तर सांग.
बघा माझी काय अवस्था केली त्यांनी. डायरेक्ट अशी साडी उडली. बघा ना काय केलं तुमच्या भावाने, जबरदस्ती करत होते माझ्यासोबत.
कुठं आहे तो?
ते पण तिकडं.
चल. आता झोपलाय ना, तुझ्यासोबत जबरदस्ती करेल.
हा, आता काय नाटक करताय?
हम्म. हम्म.
उठा ना. आओ, खूप दारू पिऊन आले बघा, अजून पण वास येतोय.
वाचता येतोय.
आ.
अगं पण तो कस काय करू शकतो? तो नाही करणार असं.
तुम्हाला तुमच्या बायकोवर विश्वास नाही का?
विश्वास तर आहे पण ठीक आहे. ओय, अरे उठ ना.
हम्म.
बघा अजून पण हात लावताय ते मला.
हम्म.
अरे तुला काही समजतं का?
हम्म.
हा, लहाना भावाच्या बायको सोबत असं करतो का तू?
हम्म.
काय केलं तिच्यासोबत?
कुठं काय केलं मी?
हा,
कुठं काय केलं?
कुठं काय केलं? तिची साडी बिडीच धरून ओढत होता.
जबरदस्ती केली नाही का तुम्ही माझ्यासोबत?
कधी केली?
आणि तुम्ही विचार करा ना, मग बेडरूम मध्ये कशाला आले ते? मी झोपलेली होती इकडे, ते डायरेक्ट आले दरवाजा उघडून, डायरेक्ट माझ्या अंगावर आले.
अरे तुला लाज वाटते का काही थोडी?
काही पण बोलती ती. मी झोपेले.
काही पण बो- काही पण कस काय बोलणार ती? तू तर बाहेर झोपतो ना, बेडरूम मध्ये कस काय आला? आणि
ती म्हणे मला तिथं फरशी धुवायची म्हणे, तर इकडं झोपतो असं.
अरे मग वरती झोपला असता ना बेडवर तिकडं.
मला फरशी धुवायची होती का बेड धुवायचं होतं का? मी कशाला सांगू असं? मी काय असं बोलले नाही. ते झालं बेडरूम मध्ये आणि माझ्यासोबत काय काय करत होते
काही पण बोलतीये.
ते. तर मी त्यांना लोटलं आणि तिकडं पळत आली, तेव्हा त्यांनी मला सोडलं. नाही तर बापरे, आज काय झालं असतं काय माहिती.
अरे ही अपेक्षा नव्हती तुझ्याकडनं मला.
हा
बरं
त्यांच्या बायकोला फोन करा, त्यांच्या बायकोला बोलवा. लईवार तोंड करून बोलत होती ना,
तू
हा थोडं थंड घे, ओरडू नको, ओरडू नको, आजूबाजूवाल्यांना कळल, उगाच आपलीच इज्जत जाईल.
बोलवा तिला आत्ताच्या आत्ता.
तू मला जेवायला दे ना.
जेवायला देऊ?
हं.
जेवायला लाज वाटते का बोलताना?
जेवायला काय लाज वाटायची? हं.
हॅलो. हा वहिनी, घरी या बरं, थोडं अर्जंट आहे. हां हां, लवकर या. थांब, येत आहे.
आज जे काय झालंय ना ते मी सहन करणार नाहीये. बघून घ्या तुम्ही आता काय करायचं ते.
अगं ठीक आहे, मी सांगतो त्याला, थांब, समजवतो त्याला, तू टेन्शन नको घेऊ. दारूमध्ये असेल तो, दारूमध्ये झाला असेल त्याच्याकडनं.
झालं असेल काय झालं असेल, तुमच्या बायकोची इज्जत जाणार होती, तुम्ही अजून पण भाऊ भाऊ करताय.
अगं हो हो, हळू बोल, हळू बोल. थांब, त्यांच्या बायकोला सांगतो, ते बघतील काय करायचं ते.
हं. मला जेवायचं आहे.
अरे
दयांच्या मड्यावर मारा ताट.
हं.
आता त्याला बोलून पण काही फायदा नाही, तो दारूत आहे, त्याला काही कळणार पण नाही, त्याला शुद्धीत बोलावं लागेल.
फोन का बरं केलेला? आई तर आईंची तब्येत तर चांगली आहे ना? काय ग रुचा, का रडते? काय झालं रडायला? आणि फोन का फोन का केलेला तुम्ही?
अहो बघा आता यांनी काय केलं दारूमध्ये, तिची साडी साडी धरून ओढत होता आणि तिच्या अंगावर येऊन पडला म्हणे.
काय अगं काय बोलतेस तू?
हा अगं जबरदस्ती करायचा प्रयत्न केला तुझ्या नवऱ्याने माझ्यासोबत.
काय हो हे बोलते ते खरं आहे का?
हं.
अगं माझा नवरा कितीही दारू पिला ना तर तो कोणत्याही बाईच्या अंगाला, तुलाच काय कोणत्याही बाईच्या अंगाला हात लावणार नाही, हे मला मा- माझा विश्वास आहे. आणि आई आई कुठे पाठवलेस तू?
मला नाही माहिती, मला.
बोल ना. अहो सकाळीच ही घराबद्दल भांडत होती, बोली माझं घर आहे, माझ्या नवऱ्याच्या नावावर घर आहे, तर तुला बाहेरच काढायचं होतं तर तू सांगायचं ना, मी बोलली होती ना आपण सगळ्यांनी मिळून बोलू संध्याकाळी, मग हे तू कान केलास.
अगं तू एक बाई असून बाईचं दुःख समजत नाहीये.
हे बघ, बाईचं दुःख समजायला बाई तशी पाहिजे असते, कारण तू सकाळी घराबद्दल बोलून भांडणं केलीस, बरोबर? तू काय बोललीस, हे घर माझ्या मालकीचं आहे, माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे. अगं तुला वेगळंच करायचं होतं तर सरळ सरळ मी बोलली ना आपण संध्याकाळी बोलू.
वेगळं करायचं असतं तर मी सरळ सरळ बोलली असती ना सगळ्यांसमोर. मी हे सगळं का करेल, माझीच इज्जत का बरं घालवेल मी?
काही नाही, हिने ना यांच्या विरुद्ध केलेलं कांड आहे हा. खरं सांगा, दारू पिलेला माणूस खरं बोलतो.
हं.
अच्छा, दारू पिणारा माणूस खरं बोलतोय, मग मी पण दारू पिऊन यायला पाहिजे होतं, मग बोलायला पाहिजे होतं तुझ्याशी.
बोलू ऐकून तरी घे. खरं सांगा, तुम्ही हिच्याशी काय केलं? जबरदस्ती केली, तिचे केस ओढले, साडीचा पदर ओढला.
हं, नाही,
सांगा काय मागितलं तिला तुम्ही?
काय
दारू मागितली, जेवायला मागितलं, झोपायला सांगितलं इथे येऊन तिने?
काहीच नाही केलं. हं.
मी कशाला सांगू, ते स्वतः आले
बघ
ती ती बरी बोलली, ती फरशी धुवायची आहे, इकडे झोपा.
इकडे. ठीक आहे, तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही ना? आणि तुम्हाला पण नाहीये ना? तुम्ही नाही बोलत आहे ना तुमच्या भावाबद्दल? ठीक आहे, मी चालली जाते इथून, मला नाही राहायचं या घरामध्ये.
अगं असं बोललोच नाही.
अगं तू नको जाऊ.
हे बघ, तुम्हाला प्रॉब्लेम आहे ना दोघांना, आम्ही वेगळं राहायचं असं तुमची इच्छा आहे का? मला आईनी सांगितलं तर त्यांनी दुसरे एक घर घेतलेलं आहे, तिथे आम्ही जाऊन राहू. झाली खुश?
हा हो हो, जा तुम्ही जा, कारण की
झालं समाधान? पण आई आमच्या बरोबरच राहील, कारण तू काही पण कान करते, आईंच्याकडून पण काम करून घेते ती. मला आईनं तुझ्याजवळ ठेवायचंच नाही. चला हो चला, बॅग भरा आपली.
जा तुम्ही जा, कारण की ह्या अशा माणसासोबत मी नाही राहू शकत.
हे बघ, दारू जरी पिलेला असला ना तरी मला विश्वास आहे.
हो हो,
आणि आमच्या माणसांशी कसं वागायचं हे त्यांना पण माहित आहे आणि मलाही माहित आहे. अजून थोड्या दिवसांनी तेच पाय धरतील स्वतः भावाचे येऊन, समजलं?
नाही धरणार माझा नवरा पाय.
चला, काही गरज नाही आम्हाला कोणाची.
का हो?
आम्ही आमच्या हिमतीवर राहू आणि आईला पण चांगलं सांभाळू.
खरं सांग, हे खोटं होतं ना?
नाही हो, खरं होतं. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का?
हे बघ, अगं मला तुझ्यावर विश्वास आहे, पण मला त्याच्यावर तुझ्यापेक्षा जास्त विश्वास आहे. कारण तो नाही का कधीच असं करू शकत नाही. ठीक आहे, दारू बिरू पिऊन आला, पण तुला कधीच टच बीच करू शकत नाही, माहिती आहे का?
मग एक काम करा, तुम्ही ना जा, त्यांना रिटर्न बोलवून आणा, मी घरी जाते.
अगं घरी जायचा विषय नाही.
मग कसं काय राहायचं मी त्यांच्यासोबत? मग एक काम करा, तुम्हाला त्यांना इथे ठेवायचंच आहे ना, तर तुम्ही जेव्हा जॉबला जाल ना मला सोबत घेऊन जा, ठीक आहे? मी तुमच्या सोबत येत राहील, कारण की कधी मी एकटी घरी राहिली, तो माणूस कधी मला बघितल्यानंतर परत तसा चवताळला तर काय करायचं मी?
हा ठीक आहे, हे बघ आता गेले ना ते, ते राहताय गावाकडे राहतील ते, आपण राहू इथं, तू टेन्शन नको घेऊ आता. हं? आणि झाली ना हॅपी झाली ना, खुश झाली ना तू त्यांना पाठवून?
अजूनही तुम्ही माझ्यावर विश्वास करत नाहीये.
अगं तसं नाही, मी तुला चांगलं विचारतोय की हॅपी झाली ना, खुश झाली ना तू आता की ते गेले, आपण दोघंच राहू आता या घरात. हं?
जा, मला पण काही हौस नव्हती त्यांना इथून पाठवायची, पण त्यांनी वागलंच तसं ना. जा तुम्ही जाऊन जेवण करा.
ठीक.
वा. गेले का? अरे देवा, या ड्रामामध्ये तर माझं डोकंच दुखायला लागलं. बापरे, ठीक आहे जाऊ दे, पण जे मला पाहिजे होतं ना तसं तर झालं ना. हम्म. गेले ना ते, आता टेन्शन नाही मला, मी मस्त ह्या घराची राणी.